ओके, चालू करू. ओके, मी ॲडव्होकेट निवृत्ती चापके. वाडिया कॉलेज अ, अ, प्रकरणामध्ये सध्या जे आपल्या सर्- सर्वांना माहिती आहे, त्या प्रकरणामध्ये पीडितेतर्फे अ, आम्ही इंटरव्हिनर म्हणून काम करणार आहोत आणि त्या त्या अ, घटनेमध्ये अतिशय अ, अ, अतिशय अ, घृणास्पद घटना आहे. एकतर त्याच्यामध्ये अ, कॉलेजच्या अथॉरिटीजनी पण अ, ही घटना पाठीशी घालण्यासाठी खूप सगळे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांमधून सहा तारखेपर्यंत अ, किंवा सहा तारखेपर्यंत सर्व गोष्टी माहिती असताना कॉलेजच्या अथॉरिटीजला त्यांनी ही घटना लपवून ठेवली, लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतरही त्यांनी ती घटना फक्त लपवून नाही ठेवली, तर त्यातून ती घटना कशी दाबता येईल हा अ, घाट घाल- घालण्यात आला होता. पण त्यानंतर अ, त्यानंतरही सहा तारखेच्या पर्यंत जेव्हा ही घटना माहिती होती त्यांना, तर ती घटना त्यांनी अ, उजागर केली नाही किंवा पोलिसांपर्यंत घेऊन गेले नाहीत आणि त्यामुळे बारा तारखेला त्या पीडितेवर अजून एकदा अत्याचार झाला. तर हा आमचा एक कन्सर्न होता आणि आम्ही त्यासाठी अ, पोलीस मशिनरीला परत परत आम्ही ह्या गोष्टी सांगत होतो. पीडितेच्या घरच्यांनी, आईनी, वडिलांनी या स्टेटमेंटमध्ये ही गोष्ट देण्याचा प्रयत्न केला की आम्ही अ, अ, काय करतो आहोत किंवा काय अ, सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत, पण ते स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी टाळाटाळ होत होती. हे अ, दुःखद अ, रित्या आम्हाला सांगावं लागते की ती टाळाटाळ होत होती. रात्री अ, रात्र रात्रभर अ, पोलिसांनी त्यांना बसवून ठेवलं होतं. ही अतिशय दुःखद घटना आहे आपल्या पुण्यासारख्या ठिकाणी घडलेली. तर त्या केसमध्ये आम्ही अ, तुम्हाला आमंत्रण दिलं होतं की अ, हा आवाज जो आहे तो जनतेपर्यंत पोहोचवावा, तर तुम्ही आला तिथे, त्यासाठी thank you. आणि आता असं अशी सिच्युएशन आहे की अ, पोलिसांनी आम्हाला प्रॉमिस केलं आहे की आम्ही अ, योग्यरित्या इन्व्हेस्टिगेशन करू आणि आम्ही जो काही न्याय द्यायचा आहे तो आम्ही देण्याचा पूर्णरित्या प्रयत्न करू. तर त्यामुळे आम्ही अ, आता जी काय आपली परिषद अ, बोलवली होती त्यासाठी अ, ब- आम्ही खाली आलो की सांग सांगण्यासाठी हे की आता त्याची गरज भासणार नाहीये असं वाटतंय तरी या या सिच्युएशनला, पण तरीही अ, आपण जागरूकपणे इथपर्यंत आलात, आम्हाला सहकार्य केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि ह्या ह्या ज्या घृणास्पद अ, प्रकार आहे तो उजागर होण्यासाठी आणि सतत आपल्या अ, समोर ठेवण्यासाठी समाजाचे समाजामध्ये
नाही, नेमकं तुम्ही आता म्हणालात की कॉलेजला गेले होते, पण कॉलेजनी पुढे पोलिसांना कळवलं नाही आणि त्यानंतर या कालावधीत त्या पीडित मुलीवर पुन्हा अजून एकदा अत्याचार झाला. तर नेमकं हे काय झालं, केव्हा झालं?
अतिशय अतिशय बरोबर. अ, सहा तारखेला अ, त्यांच्या काउन्सिलर पर्यंत ही न्यूज गेली होती, कॉलेजच्या काउन्सिलर पर्यंत ही न्यूज गेली होती की काय प्रकार प्रकार झालाय. आणि तुम्हाला तर माहिती आहे की त्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेला आहे आणि ती व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यांच्या डायरेक्टर मंडळापर्यंत सुद्धा गेली होती, परंतु अतिशय घाणेरड्या प्रकारे त्यांना तिथे तिथल्या तिथे दाबण्याचा प्रयत्न केला गेला. तो त्यांच्या वडील आणि ते, ते पण अशा केसमध्ये जिथे त्याच कॉलेजमध्ये जिथे ती विद्यार्थिनी शिकतीये त्याच कॉलेजमध्ये तिचे वडील हे प्राध्यापक आहेत, अशा सिच्युएशन मध्ये सुद्धा तो प्रकार दाबण्याचा प्रयत्न केला गेला, हे अतिशय घृणास्पद आहे अजून.
मग याच्यामध्ये पोलिसांचा
पोलिसांनी आणि त्यानंतर सहा तारखेला ही घटना माहिती होती तिथे कॉलेजच्या लेवलला, परंतु सहा तारखेला त्यांनी काही ऍक्शन नाही घेतली, पोलिसांना बोलवलं नाही, पोलिसांना पाचारण केलं नाही आणि कंप्लेंट पण केली नाही. त्या कारणामुळे अजून पुढे बारा तारखेला अजून एक इन्सिडेंट झालेला आहे त्याच पीडितेसोबत, यामुळे अजून वाईट वाटतं ह्या ह्या सिच्युएशन मध्ये.
पोलिसांनी वेळ घेतलाय गुन्हा दाखल करायला किंवा
नाही, पोलिसांनी गुन्हा लगेच दाखल केला, कारण तेवीस तारखेला गुन्हा दाखल करण्यासाठी खूप सगळं आम्ही वडिलांनी तिथे जेव्हा सांगितलं, पीडितेच्या वडिलांनी सांगितलं की आम्ही आता ऐकणार नाही, आम्हाला गुन्हा दाखल करून घ्यायचा आहे, इधर कॉलेज अथॉरिटी सुरू करा किंवा मग आम्ही स्वतः इंटरनली आम्ही स्वतः पर्सनली जाऊन गुन्हा दाखल करतो. त्यावेळेस पोलिसांना पाचारण करण्यात आलं मंडळातर्फे किंवा कॉलेज अथॉरिटीतर्फे तेवीस तारखेला, आणि त्यामुळे सहा तारीख ते तेवीस तारीख जे काही व्हिडिओज होते ते सुद्धा सर्क्युलेट झाले आणि त्याच्या संदर्भात जे सर्क्युलेशन पॉक्सोच्या खाली आपल्याला जे माहिती आहे की जे सर्क्युलेशन पण आहे तो पण गुन्हा आहे आणि हा गुन्हा वारंवार तिथल्या कॉलेजच्या अथॉरिटीजनी केला, विद्यार्थ्यांनी केला, विद्यार्थ्यांपर्यंत ते व्हिडिओज पोहोचले, विद्यार्थ्यांपर्यंत, कॉलेजच्या स्टाफपर्यंत, हे अजून पुढच्या पुढची वाईट घटना घडलेली आहे.
त्यापर्यंत तुम्ही आता म्हणाला की पोलिसांनी तक्रार घेतली नाही, बसवून ठेवलंय.
नाही नाही पोलिसांनी तेवीस तारखेनंतर आजपर्यंत दहा दिवस होऊन गेले आहेत, तर त्या केसमध्ये असं व्हायला पाहिजे होतं की लगेचच्या लगेच स्टेटमेंट घेऊन एकशे चौसष्ट स्टेटमेंट घ्यायला हवे होते, पण ते एकशे चौसष्ट स्टेटमेंट पण घेतलं नाही. आणि पोलिसांनी काल रात्री संध्याकाळी आम्ही पाच ते दहा पर्यंत थांबलो होतो, पण पोलीस कदाचित ते त्यांच्याच पद्धतीने स्टेटमेंट घ्यायचं यावर अडून बसले होते आणि काही फॅक्ट्स त्या आम्हाला सांगू देत नव्हते किंवा काही फॅक्ट्स हे गरजेचं नाही या कारणाखाली
कुठल्या अशा कुठल्या फॅक्ट्स आहेत ते तुम्हाला सांगू देत नव्हते किंवा पोलीस रेकॉर्डवर घेत नव्हते?
लाईक कॉलेज कॉलेज अथॉरिटीच्या संदर्भात जे आम्ही सांगत होतो की कॉलेज अथॉरिटीनी डोळेझाक केले डोळेझाक केले त्या त्या संदर्भात आम्ही जेव्हा बोलत होतो की त्यांना पण तुम्ही विचारा, ते सर्क्युलेशनचा जो गुन्हा आहे किंवा व्हिडिओ सर्क्युलेट केलेत तर ते गुन्हा त्याच्या संदर्भात ते गुन्हेगार होतात, तर त्या संदर्भात जेव्हा आम्ही बोलायला गेलो तर त्या संदर्भात पोलिसांनी इन्व्हेस्टिगेटिंग मशिनरी सपाट सांगितलं आम्हाला की ह्या आम्ही गोष्टी इन्क्लूड करणार नाही, ह्या एफ आय आरच्या बाहेरच्या आहेत. पीडितेने जेव्हा एफ आय आर दिली तेव्हा तिला कदाचित सगळ्या गोष्टी ज्ञात नसतील,
गुन्हा नोंद केला, मात्र त्यानंतर पोलिसांनी तपास व्यवस्थित केला असा आरोप आहे.
तपास व्यवस्थित केला नाही असा आरोप नाहीये, पण जेव्हा आम्ही गोष्टी सांगतोय तेव्हा ऐकून घेण्याची मानसिकता नव्हती असं माझा माझा आरोप आहे.
नाही, आता तेवीस ते दहा दिवस झाले तर पीडितेचा स्टेटमेंट जबाब अजूनही नोंदवला नाहीये.
पीडितेचा स्टेटमेंट जबाब नोंदवलेला आहे पोलिसांसमोर, पण एकशे चौसष्ट अजून झालेलं नाही. की अशा केसमध्ये विदिन नो टाइम तेव्हा तिला कदाचित सगळ्या गोष्टी ज्ञात नसतील,
गुन्हा नोंद केला, मात्र त्यानंतर पोलिसांनी तपास व्यवस्थित केला असा आरोप आहे.
तपास व्यवस्थित केला नाही असा आरोप नाहीये, पण जेव्हा आम्ही गोष्टी सांगतोय तेव्हा ऐकून घेण्याची मानसिकता नव्हती असा माझा माझा आरोप आहे.
नाही, आता तेवीस ते दहा दिवस झाले तर पीडितेचा स्टेटमेंट जबाब अजूनही नोंदवला नाहीये.
पीडितेचा स्टेटमेंट जबाब नोंदवलेला आहे पोलिसांसमोर, पण एकशे चौसष्ट अजून झालेलं नाही. की अशा केसमध्ये विदिन नो टाइम एकशे चौसष्ट स्टेटमेंट व्हायला पाहिजे, ते अजून केलेलं नाहीये.
एकशे चौसष्ट स्टेटमेंट म्हणजे नेमकं काय होणं अपेक्षित आहे?
एकशे चौसष्ट स्टेटमेंट असं यासाठी असतं की जे काही पोलिसांसमोर आपण ऍडमिट हे करतो, स्टेटमेंट घेतो, तर ते इनएडमिसिबल असतं. त्या केसमध्ये असे स्टेटमेंट तीनशे शहात्तर, तीनशे चोपन्न, चारशे अठ्ठ्याण्णव अशा केसेसमध्ये, सिरियस केसेसमध्ये, वुमन अॅट्रॉसिटीच्या केसेसमध्ये ते स्टेटमेंट जेएमएफसी कोर्टनी, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट कोर्टनी घ्यायला हवेत, तर ते स्टेटमेंट अजून रेकॉर्ड केलं गेलेलं नाहीये.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची आई वडिलांचं म्हणणं आहे की आम्हाला न्याय हवाय.
आई वडिलांचे काय म्हणणे नेमकं? नाही नाही, जे घेत नव्हते पोलीस, जे लिहून घेत नव्हते असे कोणते मुद्दे आहेत?
आणि पोलीस आई वडिलां एफ आय आर मध्ये अगोदर इनिशियल स्टेजला जे काही प्रकरण कॉलेजमध्ये होतं आणि जे काही सर्क्युलेशन झालेत व्हिडिओज, ऑडिओज, तर त्या सर्क्युलेशन संदर्भात आमचं हे पण म्हणणं होतं की कॉलेज अथॉरिटीला पण गुन्हेगार करावं, त्यांच्यावर पण गुन्हा नोंदवून घेण्यात यावा, कारण त्यांनी तो प्रकरण घेतलं नाही आणि त्यांनी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला.
आता काय मागणी आहे, पण काय करायला पाहिजे?
आमचं हेच म्हणणं आहे की प्रकरण अतिशय काळजीपूर्वक पाहावं आणि त्याला न्याय मिळेल याच्यासाठी प्रयत्न करावे.
म्हणजे पोलीसच कॉलेज प्रशासनाला वाचवण्याचा प्रयत्न करते असं तुम्हाला म्हणायचं का एक प्रकारे?
आम्हाला कोणावर ताशेरे ओढायचे नाहीयेत, पण पोलिसांनी त्यांचं काम करावं, निर्भीडपणे करावं.
कॉलेज प्रशासनावर गुन्हा दाखल कर.
कॉलेज कॉलेज प्रसा जर जर त्यांच्यावर गुन्हा दिसून येत असेल तर त्यांनी गुन्हा नोंदवावा अशी आमची इच्छा आहे.
तुमच्या तुमच्या याच्यात काय तुमच्या याच्यात काय निदर्शन, कॉलेजचा सहभाग आहे का या संपूर्ण प्रकरणात, काय वाटतं?
आई वडिलांचं काय म्हणणं आहे? जे लिहून घेत नाही.
माझ्या म्हणजे मला असं म्हणायचं नाहीये की कॉलेजचा सहभाग आहे, पण कॉलेजमध्ये प्रत्येकाकडे जर व्हिडिओ सर्क्युलेट झालेत तर याचा अर्थ असा की कॉलेजकडे सहा तारखेलाच नोंद होती, घटनेची नोंद होती की असं असं काहीतरी होतंय. पण त्या त्यानंतर त्यांनी एकवीस तारखेपर्यंत, बावीस तारखेपर्यंत, सप्टेंबरच्या बावीस तारखेपर्यंत कुठल्याही ऍक्शन नाही घेतल्या. त्यांना सगळ्यात पहिले पॉक्सो कायद्याखाली किंवा कुठल्याही कायद्याखाली त्यांनी सर्वात पहिले पोलिसांना बोलवणं एक्सपेक्टेड होतं, पण त्यांनी ते बोलवणं नाही. त्यांची कमिटी नेमली, त्या कमिटीमध्ये त्यांनी त्यांचे काहीतरी इन्क्वायरीज केल्या ज्या की कायद्यामध्ये कुठे अवेलेबल नाही, ज्या करायला नको नको होत्या.
पण यात हलगर्जीपणा कॉलेजचा आहे की पोलिसांचा?
यात नाही, पोलिसांना माहितीच नव्हतं. पोलिसांना साधारण तेवीस तारखेनंतर ही घटना कळलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी जे काही कार्य करायचं ते केलेलं आहे, पण ते पण संत गतीने चालू आहे असं आमचं म्हणणं आहे.
आई वडील येणार होते पण आई वडील आले नाही, काय झालं? म्हणजे प्रेसचा निरोप दिला तेव्हा तुम्ही म्हणत होता की आई वडील येणार आहेत, काय घडलं असं दरम्यानच्या काळात की आई वडील आले नाही प्रेसला?
आता प्रेसला न येण्याचं कारण त्यांना स्टेटमेंटसाठी बोलवलं परत. काल संध्याकाळी दहा वाजेपर्यंत त्यांना बसून ठेवलं होतं स्टेटमेंटसाठी. त्यांच्याकडून नोटिंग करून घेतली की अशा अशा गोष्टी झाल्या म्हणून, पण अजून त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलेलं नाहीये. पण ते आता त्यांनी सांगितलं की तुम्ही या पोलीस स्टेशनला आणि आम्ही तुमचे रेकॉर्ड सबमिट,
पण यात काय अधिकाऱ्यांची मुलं असल्यामुळे ते वाचवण्याचा प्रयत्न केला जातो.
अशी शक्यता आहे, नाकारता येत नाही. काही आम्हाला असं कळलेलं आहे की चार आरोपीपैकी दोन आरोपींचे पॅरेंट्स हे सरकारी ऑफिसर आहेत, मोठे ऑफिसर आहेत. कोण आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, पण असू शकतात दहा दिवसात काही केलेलं नाहीये, आम्ही आरोप करत नाहीये कोणावर, पण असू शकतात की पोलीस पण जबाबदार आहेत.
आणि याला पोलीस पण जबाबदार आहेत ना, पोलीस पण कारवाई करत
हे चार आरोपी जे आता ऑलरेडी नावं आहेत, अजून दुसरे कोणी आरोपी आहेत? चार नाव
आम्हाला तर चार आरोपी आहेत असं आहे, पण अजूनही काही आरोपी असू शकतात, कारण व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेली आहे आणि ती व्हिडिओ रेकॉर्डिंग ज्या पद्धतीची आहे त्यावरून शंभर टक्के असं वाटतंय की फक्त चार आरोपी नसून, कारण कॉलेजच्या प्रिमायसेस मध्ये घटना घडलेली आहे आणि कॉलेज चालू असताना हे आपल्याला असं वाटत नाहीये का की असं नाहीये की कुठे जंगलमध्ये झालंय किंवा कुठे आणखी कुठे सेक्लुडेड प्लेसला झालंय, असं कुठेही झालेलं नाहीये. कॉलेजच्या प्रिमायसेस मध्ये, कॉलेजच्या वॉशरूमच्या आजूबाजूला घटना झालेल्या आहेत आणि त्या रेकॉर्ड केलेल्या आहेत, त्यामुळे अजून लोकांचा सहभाग असेल असं वाटत आहे आम्हाला.
हे सामूहिक अत्याचाराचं प्रकरण आहे.
सामूहिक अत्याचार नक्कीच सामूहिक अत्याचार.
त्या मुलीला शाळेतून काढण्याचं काहीतरी समोर आलं होतं,
हो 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 सहा तारीख ते तेवीस तारीख किंवा एकवीस तारखेपर्यंत जोपर्यंत कमिटी वगैरे बसवली नव्हती त्यावेळेस मुलगी चुकीची आहे, मुलगी चुकीची आहे असं काहीतरी सांगून डांबून तिला सांग सांगितलं आलं होतं की हिचं ऍडमिशन कॅन्सल करा आणि तिच्या वडिलांना पण या ना त्या प्रकारे सांगण्यात आलं होतं की तुम्ही काही कंप्लेंट वगैरे करू नका.
पोलीस म्हणतात हे सामूहिक पोलीस
सो सुरुवातीला हा पोलिसांनी सांगितले की त्या मुलीवर चार वेगवेगळ्या ठिकाणी त्या मुलीवर अत्याचार, चार वेगवेगळे लोक होती, वेगवेगळ्या ठिकाणी अत्याचार करण्यात आला.
पोलीस म्हणतात हे सामूहिक अत्याचाराचं प्रकरण नाही. पोलिसांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं हे ते एकमेकांना आरोपी ओळखत नाही.
तुम्ही म्हणता सामूहिक अत्याचार, नेमकं काय प्रकरण आहे?
व्हिडिओ जे जे काही बोललं जात आहे की व्हिडिओ ज्या ज्या प्रकारचे आहेत त्यावरून चार लोकांनी ऍट अ टाइम ह्या घटना घटनेला घटना घडवलेली आहे, घटना केलेली आहे हे नक्की आहे आणि ते सामूहिक अत्याचारच गृहीत धरला जायला पाहिजे.
ओके ओके.
ओके, चल, thank you.
यामध्ये त्यांना पण पुढे येऊ दे.
माईक हो, माईक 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 लावा.
अ, माझं नाव ऍडव्होकेट अर्चना भोरे आहे.
हा पकडला होता तरी.
या प्रकरणामध्ये स्त्री मुक्ती आंदोलन संपर्क समिती ही पुणे जिल्हा आणि Maharashtra तल्या राज्यातल्या ज्या काही महिला संघटना संस्थांचं कोalition आहे त्याच्यातर्फे आम्ही इथे उपस्थित आहोत. आमची भूमिका या घटनेच्या निमित्तानं आपल्याला आम्हाला नागरिकांपर्यंत पोहोचवायची आहे. दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आज त्या पीडितेला आणि तिच्या आई वडिलांना प्रेस समोर यावं लागणार होतं.
चांगली गोष्ट आहे की काही निमित्तानं ते टळलं, पण आपल्या समाजामध्ये परिस्थिती इतकी बिकट आहे की स्वतः तक्रारदार स्त्रीला, ती अल्पवयीन मुलगी असेल तर त्या मुलीला लोकांसमोर येऊन सांगावं लागतंय की माझ्यावर अत्याचार होत आहे. ही अत्यंत निषेधाची गोष्ट आहे. अ, ह्या प्रकरण हे प्रकरण घडत असतानाच्या काळात आणि गेल्या काही दिवसांमध्ये बलात्काराला फाशी द्या, बलात्काराला रस्त्यावर आणा, माणसांच्या लोकांच्या हाती द्या अशा घोषणा केल्या जातात आणि एन्काउंटर करणाऱ्यांचा उदो उदो केला जातो. आम्हाला या घटनेच्या निमित्तानं एन्काउंटर आणि माणसांना मारण्याच्या प्रवृत्तीचा निषेध करायचा आहे. या घटनेतून आणि अनेकदा हे सिद्ध झालेलं आहे की एन्काउंटर केल्यामुळे बलात्काराच्या प्रकरणं कमी होत नाहीत, बलात्काराच्या घटना कमी होत नाहीत. फाशीसारखी, देहदंडासारखी शिक्षा दिल्यामुळे महिलांवरचे अत्याचार कमी होत नाहीत, हेच पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. आणि म्हणून स्त्री मुक्ती आंदोलन संपर्क समितीतर्फे आम्ही अशी शासनाकडे मागणी करतो की ह्या प्रकरणामध्येच नाही तर एकंदर स्त्रियांच्यावर होणाऱ्या लैंगिक अत्याचारामध्ये शासनाने डोळ्यात तेल घालून चौकशी केली पाहिजे. शासनाने पब्लिसिटी खेचणारी घोषणा न करता तातडीनं तक्रार नोंदवली जाणं, तातडीनं पुरावे गोळा करून चौकशी होणं, कसून चौकशी होऊन ते न्यायालयासमोर येणं आणि द्रुतगती पद्धतीनं तक्रारदार महिलेला न्याय मिळणं हे सातत्याने शासनाने केलं पाहिजे. एका बलात्काराला फासावर चढवून, एका बलात्काराला बंदूक बंदुकीच्या गोळीनं उडवून बलात्काराचे प्रकरण थांबणार नाही. मुद्दा असा आहे की आपल्याकडे कायदे अनेक आहेत. स्त्रियांच्या चळवळीनं मागणी करून चांगले कायदे आलेले आहेत. वर्मा समितीच्या रेकमेंडेशन्स नंतर सुद्धा कायद्यांमध्ये बदल घडलेले आहेत. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की या कायद्यांची अंमलबजावणी योग्य तऱ्हेने होत नाहीये. याच प्रकरणाचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर मॅन्डेटरी रिपोर्टिंग ही प्रोव्हिजन पोक्सो कायद्यामध्ये आहे, पण शैक्षणिक संस्थेत माहिती असतं मुलींवर अत्याचार होत आहेत, अत्याचार कोण करतंय हे पण माहिती असतं, पण तातडीनं पोलिसांकडे त्याची माहिती देणं, त्याच्यावर कारवाई होण्यासाठी योग्य ते सहकार्य पोलीस यंत्रणेला करणं हे जर शैक्षणिक संस्थांकडून झालेलं नसेल तर शैक्षणिक संस्थेच्या विरोधात शिक्षण विभागाने सुद्धा योग्य ती काळजी घेतली पाहिजे, कार्यवाही केली पाहिजे आणि न्यायालयीन चौकशी पण याच्या संदर्भात झाली पाहिजे. आपल्याला अनेकदा दिसतंय की महिलेवर, तक्रारदार मुलीवर आणि तिच्या पालकांवर दबाव आणला जातोय, त्यामुळे याच्याबद्दल तटस्थ समिती नेमून याच्या चौकशीची आणि कार्यवाहीची देखरेख झाली पाहिजे. न्यायालयाने यासाठी पुढाकार घेऊन मॉनिटरिंग केलं पाहिजे की याची तटस्थ चौकशी होतीये किंवा नाही आणि तक्रारदार महिलेला तातडीनं न्याय मिळवून दिला पाहिजे, हे आमची मागणी आहे. धन्यवाद.